नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपले चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्या हिंदू धर्मानुसार ज्योतिषशास्त्राला फार महत्त्व दिले आहे. एखादे मूल जन्माला आले की या ज्योतिषशास्त्रानुसार त्याच्या जन्मलेल्या वेळेनुसार, वारानुसार व तिथीनुसार त्याची संपूर्ण भविष्यवाणी केली जाते व त्याचे रास देखील काढली जाते. या राशीवरून त्याचे असणारे वैशिष्ट्य आपल्याला कळत असतात. त्याचबरोबर जीवनामध्ये होणारे बदल हे ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे ग्रहांच्या बदलामुळे होत असतात. असेच काही बदल बदल ग्रहांमध्ये झाल्यामुळे काही राशींवर त्याचे शुभ परिणाम पडून येतात. म्हणूनच आज आपण मेष राशीचे ऑगस्ट महिन्यातील मासिक राशी भविष्य जाणून घेणार आहोत. मेष राशीचे मेष राशीचा स्वामी मंगळ आहे. मंगळ तुमच्या दुसऱ्या घरात आहे. सोबतच गुरुही विराजमान आहेत. तुमच्या चौथ्या घरात सूर्य, पाचव्या घरात शुक्र व बुध सहाव्या घरात, केतू अकराव्या घरात, शनी तर बाराव्या घरात राहू विराजमान आहे. वे मेष राशीचे व्यक्तिमत्व, आरोग्य या महिन्यामध्ये ठीक राहील, पण काही प्रवास घडतील, धावपळ करावी लागेल, अतिरिक्त परिश्रम घ्यावे लागेल. बाकी आरोग्य उत्तम असेल. मेष राशीच्या विद्यार्थ्यांना या महिन्यात सोळा ऑगस्ट ते सोळा सप्टेंबर हा काळ उत्तम फलदायी ठरणार आहे. तुमचा अभ्यास चांगला होईल. तुम्ही सरकारी परीक्षा देऊ इच्छिता, उच्च शिक्षणासाठी बाहेर जाऊ शकता. तुम्हाला शिक्षण संबंधी कोणतीही महत्त्वाचा निर्णय घ्यायचा असेल तर या काळामध्ये तुम्ही घेऊ शकता. मेष राशीच्या प्रेमी जोडप्यांना हा महिना चांगला जाईल. तुमच्या भावना एकमेकांपर्यंत पोचतील. तुमच्यामध्ये काही काळापासून जे वाद चालले आहेत ते या महिन्यात दूर होतील. तुमचा संवाद वाढेल. तुमचे प्रेमाचे नाते बहरेल. तुम्हाला हा काळ भेटीगाठीसाठी उत्तम राहील. मेष राशीच्या वैवाहिक जीवनात या महिन्यात पंचवीस ऑगस्टपर्यंत उत्तम आनंद, सुख, समाधान राहील. पण पंचवीस ऑगस्टनंतर तुमचे वैवाहिक नात्यामध्ये थोडे ताणतणाव राहील. तुमच्या जोडीदाराचे आरोग्य बिघडू शकते. जोडीदाराच्या करिअरमध्ये काही अडचणी येऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला पंधरा ऑगस्टनंतर वैवाहिक जीवनावर अधिक लक्ष द्यावे लागणार आहे. मेष राशीच्या व्यक्तींना भाग्य या महिन्यात उत्तम साथ देणार आहे. तुम्हाला अचानक धनलाभ देखील होऊ शकतो. तुम्ही या महिन्यात शुभकार्य, मंगलकार्य, वाहन, घर खरेदी, गुंतवणूक, प्रवास, महत्त्वाच्या उलाढाली करू शकता. भाग्याची साथ तुम्हाला मिळणार आहे. मेष राशीच्या व्यक्तींच्या करिअरमध्ये या महिन्यामध्ये काही परिवर्तन घडून येईल.
पण तुम्ही जे कामे सहज पूर्ण करणार आहात त्यामध्ये थोडी काळजी घ्यायला हवी. तुम्हाला मिळालेले टार्गेट तुम्ही वेळेत पूर्ण कराल. तुम्हाला कामात चांगले यश मिळेल. तसेच मेष राशीच्या व्यापाऱ्यांना या महिन्यामध्ये चांगले फळ मिळेल. तुमच्या व्यापाराची प्रगती आणि विस्तार होईल. नवीन संधी मिळेल. हा ऑगस्टला तुम्हाला एकूण मेष राशीसाठी हा महिना लाभदायक ठरणार आहे. तसेच वरिष्ठांची मर्जी देखील तुमच्यावर राहणार आहे. अशाच प्रकारच्या लेखांची माहिती घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.